वडवणी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आयोजित केलेल्या दत्त जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त आरतीसाठी आलेले आमचे नेते, माजलगाव मतदारसंघाचे नेतृत्व आदरणीय जयसिंग भैया सोळंके साहेब उपस्थित, त्यांच्यासोबत आलेले सर्व वडवणी तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित वडवणी शहरातील सर्व सेवेकरी व आमच्या माता भगिनी, प्रत्येक उत्सवाला या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलवलं जातं, त्याबद्दल मी सर्व सेवेकऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या भावी आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर लाभो अशी स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मला भैयासाहेबांना सांगायचं आहे की श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये हे जे दोन सभामंडप आहेत, ते आपले लाडके आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी या मंदिराच्या सभामंडपासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे दोन सभामंडप उभा राहिलेत. त्याचप्रमाणे सेवेकरांच्या मागणीनुसार या ठिकाणी एक स्टोर रूम आणि सेवेकरांसाठी एक शौचालयाची गरज होती. त्यांनी मागणी केल्याप्रमाणे नगरपंचायतच्या वतीने त्याचंही काम आता प्रगतीपथावर आहे. उर्वरित समोरच्या पटांगणामध्ये सुद्धा पेवर ब्लॉक बसवण्याचं काम, हे काम संपलं की पेवर ब्लॉक बसवण्याचं काम या ठिकाणी पूर्ण होईल. आणि त्याचप्रमाणे गावामध्ये असलेल्या दत्त मंदिराच्या ठिकाणी सुद्धा एक सभामंडपाची मागणी केली होती, ती सुद्धा आदरणीय दादांच्या आणि भैयाच्या प्रयत्नातून आपण त्या ठिकाणी 10 लक्ष रुपयाचा सभामंडप मंजूर केलेला आहे. येत्या थोड्याच दिवसात त्या सभामंडपाचं सुद्धा काम सुरू राहील. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की हे आपले जे सेवेकरी आहेत, किरण देशमुख साहेब असतील, बबनराव भैरे असतील, सदरे असतील, दावडकर असतील, आमचे बालाजीराव असतील, हे सर्वजण आपापला संसार, कुटुंब आणि जबाबदारी सांभाळून या ठिकाणी महाराजांची सेवा करतात. आपण सुद्धा सर्व माता भगिनी घर सांभाळून महाराजांची सेवा करतात. महाराजांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना कायम भेटत राहील आणि येणाऱ्या काळात आपला सुद्धा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझ्या शुभेच्छा थांबवतो. धन्यवाद.
श्री दत्तगुरु महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना प्रथम तर शुभेच्छा. आपण सर्वजण आज जयंतीनिमित्त या ठिकाणी गुरु म्हणून त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा याच्यासाठी आज या आरतीला आणि पूजेला उपस्थित झालो. आपल्या सर्वांच्या पाठीशी गुरुजींचा आशीर्वाद तसाच राहावा. तुमच्या जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद भविष्यातही चांगल्या पद्धतीने राहावा याच्या शुभेच्छा मी आपल्या सर्वांना देतो. माझी बाळगतो. धन्यवाद.
आदरणीय नगरसेवक बापू दोन शब्द बोलतो.